नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विशू पानसरे सर यांच्या आदेशावर नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे डीपी पथकची मोठी कारवाई. माळेगाव गोंड येथील जुगार अड्यावर नांदुरा पोलिसांचा छापा, एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा डी बी पथक यांना खात्रीशीर खबर मिळाली की मालेगाव गोंड येथे पाण्याच्या टाकीजवळ सार्वजनिक ठिकाणी काही इसम बावन्न तास पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत आहेत. अशा खात्रीशीर खबरेवरून छापा मारला असता जुगार खेळणारे पाच इसम जागेवरच रंगेहाथ मिळाले. एक, अजय अरविंद गोंड, वय पंचेचाळीस वर्ष. दोन, आकाश श्रीधर वाकोडे, वय तेवीस वर्ष. तीन, संतोष एकनाथ काळे, वय एक्केचाळीस वर्ष. चार, गजानन समाधान वाकोडे, वय छत्तीस वर्ष. पाच, सिद्धेश्वर संजय धोटे, वय वीस वर्ष, सर्व राहणार मालेगाव गोंड. यांच्याजवळून नगदी चौदाशे वीस रुपये, शून्य तीन मोबाईल किंमत अठरा हजार, दोन मोटारसायकल की ऐंशी हजार रुपये व बावन्न तास पत्ते असा एकूण नव्याण्णव हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करून आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अन्वये गुन्हा नोंद करून पुढील तपास असी जवणजाल हे करीत आहेत. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या मार्गदर्शनखाली असी जवंजाळ पो हवा भोजने मानकर, सुनील सपकाळ, रवी झगरे, पोस्टे नांदुरा यांनी आज तीन वाजता दुपारी केली आहे.